या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products Shahada.
नमस्ते. सिकल सेल अनिमिया हा एक अनुवांशिक रक्तविकार असून त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासन, आरोग्य यंत्रणा व समाज यांचा समन्वय अत्यंत आवश्यक आहे. या आजाराबाबत जनजागृती, तपासणी व उपचार यांची प्रभावी अंमलबजावणी ही काळाची गरज आहे. मी नमन गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी नंदुरबार, आपल्याशी संवाद साधतो आणि एक विनंती करतो की अरुणोदय सिकल सेल अनिमिया विशेष अभियान ही मोहीम शासनाच्या आरोग्य धोरणांना पूरक ठरणारी आणि समाजाच्या हितासाठी राबविण्यात येणारी अत्यंत महत्त्वपूर्ण पहल आहे. या अभियानाच्या माध्यमातून दुर्गम व आदिवासी भागांपर्यंत सिकलसेल तपासणी, समुपदेशन व उपचार सुविधा पोहोचत आहे. मी सर संबंधित अधिकारी, कर्मचारी, आरोग्य यंत्रणा व स्थानिक स्वराज्य संस्थांना आवाहन करतो की त्यांनी समन्वयाने काम करून या अभियानाची प्रभावी अंमलबजावणी करावी. सर्वांच्या संयुक्त प्रयत्नातून आपण सिकलसेल मुक्त, निरोगी व सक्षम समाज घडवू शकतो. या अभियान 15 जानेवारी ते 7 फेब्रुवारी पासून राबविण्यात येणार आहे. या अभियानात योगदान देणाऱ्या सर्व घटकांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.